नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 16 फेब्रुवारीच्या भागामध्ये आता एक असा जबरदस्त प्रोमो आपल्यासमोर आलेला आहे. त्यामध्ये मात्र आता अंजलीच्या डोहाळ्याच्या कार्यक्रमाच्या वेळीस मात्र आता जे काही सत्य अर्णव आणि ईश्वरीसमोर येत आहे तर त्या आणि आता ह्या राकेशने जे काही आता चोरी तर केलेली आहे, परंतु आता शलाकाचा मर्डर करून जे अर्णव ईश्वरीला आणि पोलिसांना तो फसवत आहे, तर आता डोहाळ्याचा कार्यक्रम असतो, त्यामध्ये अंजली छान अशी तयार होते. परंतु आता अर्णव आणि ईश्वरी डोहाळ्याच्या कार्यक्रमामध्ये आता अंजलीसमोर राकेशचं सत्य उघड करतात की राकेशने आता अंजली शलाकाचा खून कसा केलेला आहे, अंजली ताई तो तुला कसा फसवतो, हे मात्र सांगण्याचा जो काही प्रयत्न आता अर्णवने केलेला आहे आणि ईश्वरीने, तर आता अंजलीचा खूप मोठा गैरसमज होतो. अंजली आता ह्या राकेशच्या प्रेमामुळे आता मात्र आपल्या भावावर अगदी अविश्वास दाखवते आणि आता अर्णववरच ती मात्र पेटून उठलेली आहे आणि त्याच्या कानामागे देत आता ती म्हणते की हे बघ, चोरी, विनयभंग, शलाकाचा खून इतके टोकाचे आरोप तू राकेशवर करतोस कसे? त्यावरती अर्णव सांगायला जातो की ताई, हा माणूस तुला फसवतोय, तुझी अगदी फसवणूक तो करत आहे, याने खून तर केलेला आहे परंतु आता तो तुला सुद्धा फसवत आहे. तेव्हा आता अंजली कशाचाही विचार न करता अर्णवच्या जोरात कानामागे देते आणि आता अर्णव आणि ईश्वरीला म्हणते की अर्णव, तुझी ताई तुझ्यासाठी मेली, ज्या घरामध्ये माझ्या नवऱ्याला मान नाही त्या घरामध्ये मी नाही राहणार. म्हणून अंजली आता राकेशचा हात धरते आणि ते घर सोडून जात असते आणि तेवढ्यात आता अर्णव अंजलीचा पदर धरतो आणि हे बघ, एकतर मी आई गमावली, आता मला ताईला नाही गमवायचं, म्हणून तो अंजलीला थांबवतो. आता ईश्वरी हे सुद्धा बघून रडत असते आणि हे बघ ताई, मला सोडून जाऊन तुम्हाला पोरकं करू नकोस, तुझ्या चिंटूला असं सोडू नकोस, म्हणून त्याने चक्क घट्ट असा अंजलीचा पदर धरलेला आहे. तेव्हा आता मित्रांनो अंजलीच्या डोळ्यातसुद्धा पाणी येते आणि ती शेवटी थांबते. तर ईश्वरी मात्र अंजलीचे डोळे कसे उघडते आणि राकेशचं सत्य समोर कसं आणते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.